स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट आलेली आहे आरोग्य पदभरतीबाबत. तर विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य तुमचा ठिकाणी निकाल जाहीर झालेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, निकाल जाहीर झाल्याच्या नंतर यामध्ये मित्रांनो भरपूर ठिकाणी चुका झाल्या आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, चुका काय, तर काही प्रश्नांची उत्तरे मित्रांनो ठिकाणी चुकीची असल्यामुळे आता विद्यार्थ्यांच्या ठिकाणी गुण वाढणार की नाही होणार असा प्रश्न विद्यार्थ्यांना पडलेला आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, ही अंतिम उत्तर तालिका आहे. आता विद्यार्थी म्हणतात की यामध्ये बदल होणार नाही किंवा आमचे गुण वाढतील की नाही, की यामध्ये भरपूर प्रश्न देखील चुकीचे आहे, त्यांचे उत्तरे चुकीचे आहे, तर आमचे गुण ठिकाणी वाढले पाहिजे अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. तर नेमकं काय प्रकारे सविस्तर तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करतो, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अपडेट अशी आहे की आरोग्य विभाग परीक्षेत काही प्रश्नांची उत्तरे मित्रांनो चुकीची असल्याचे उमेदवारांचे म्हणणे आहे. पण फायनल उत्तर तालिकेनंतर त्या प्रश्नांची उत्तरे मित्रांनो आरोग्य बदलेल याची शक्यता कमी असते. कारण विद्यार्थी मित्रांनो, फायनल उत्तर तालिका ही ज्यावेळेस मित्रांनो तुमची अगोदर सर्वात फर्स्ट मित्रांनो जी पहिली आन्सर की येते त्यामध्ये तुम्ही ऑप आक्षेप घेतात, ऑब्जेक्शन घेता, त्यानंतर मित्र तुमची फायनल उत्तर तालिका लागते. आता फायनल उत्तर तालिका लागलेली आहे, यानंतर तुमचं ठिकाणी नॉर्मलेशन होईल, नंतर तुमचा निकाल लागणार आहे. पण आता विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांना ह्या जी काही अंतिम उत्तर तालिका आहे यामध्ये मित्रांनो काही प्रश्नांची उत्तरे चुकीची आहे, तर त्यामुळे विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की पुन्हा एकदा ऑब्जेक्शन करता यायला पाहिजे, नाहीतर कमीत कमी जे चुकीचे प्रश्न आहेत त्यांच्या ठिकाणी गुण दिले पाहिजे अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. आता नेमकं काय होणार आहे सविस्तर तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करतो, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा पुढे काय सांगितलेलं आहे, त्या प्रश्नांची उत्तरे आरोग्य बदलेल याची शक्यता कमी वाटते, तरीही आम्ही यासाठी प्रयत्न करू आणि याबाबत आपण आम्हाला विनंती करण्यापेक्षा सर्वांनी आरोग्याला आरोग्याला हेल्पलाईन किंवा इतर प्रकारे विनंती केल्यास प्रश्न सुटू शकतो. म्हणजेच काय मित्रांनो, आता तुम्हाला काय करायचं आहे, जे प्रश्न तुम्हाला चुकीचे वाटत असेल किंवा ज्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला चुकीचे वाटत असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की याचे गुण वाढले पाहिजे, तर तुम्हाला काय करायचं आहे, आरोग्याला आरोग्याचा मित्रांनो हेल्पलाईन नंबर तुम्हाला दिलेला आहे, त्या हेल्पलाईन नंबरवर तुम्हाला कॉल करायचे आहे, त्यांना सांगायचं आहे. प्लसमध्ये मित्रांनो तुमच्या परीने तुम्हाला मित्रांनो जे मंत्री महोदय आहे त्यांना विनंती करायची आहे. प्लसमध्ये मित्रांनो तुमच्या परीने तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्हाला ठिकाणी करायचे आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभागाला सांगून द्यायचे आहे की हे प्रश्न चुकीचे आहे, यांचे गुण वाढले पाहिजे किंवा हे प्रश्नाचे उत्तर चुकीचे आहे, जेणेकरून मित्रांनो आरोग्य विभाग कमीत कमी ते प्रश्न ठिकाणी जे चुकीचे आहेत त्याच्या ठिकाणी मित्रांनो विचार करेल आणि पुन्हा एकदा मित्रांनो तुमचे मार्क्स वाढू शकतात. कारण बघा मित्रांनो, नेहमीप्रमाणे टी सी एसने आरोग्य विभाग परीक्षेत आरोग्य आरोग्य विभाग परीक्षेत मित्रांनो खूप या ठिकाणी चुकीचे प्रश्न अजून तसेच ठेवलेले आहेत. काळजी नका करू, ऑब्जेक्शन राईज करा, करतील ते चेंज. म्हणजेच काय मित्रांनो, ऑब्जेक्शन तुम्हाला राईज करायचे आहे ते या ठिकाणी चेंज करतील. जर त्यांनी चेंज केलं नाही तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला आक्षेप घेता येईल, पण विद्यार्थी मित्रांनो ते चेंज करतील. फक्त तुम्हाला ठिकाणी मित्रांनो काय करायचं, यांना विनंती करायची, त्यांच्या हेल्पलाईन नंबर तुम्हाला कॉल करायचा आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो तलाठी भरतीमध्ये तीन वेळा मित्रांनो आन्सर की चार वेळा या ठिकाणी बदल केले होते. बघा तीन वेळा आन्सर केली होती, चार वेळा त्यामध्ये बदल झाले होते. तुम्ही मला बघितलं असेल, मी तुम्हाला तीन तीन वेळा चार चार वेळा प्रसिद्धीपत्र त्यांच्याकडनं प्रसिद्ध केलं होतं, ते दाखवलं होतं. त्यामध्ये सांगितलं होतं की काही विद्यार्थ्यांचे दोन दोन गुण वाढले होते, काहींचे एक एक गुण वाढले होते. जवळजवळ मित्रांनो तीन वेळा आन्सर केली होती आणि चार वेळा मित्रांनो त्यामध्ये बदल केलेला होता. त्या प्रकारे मित्रांनो आरोग्याची जी तुमची फायनल उत्तर तालिका आली आहे यामध्येही बदल केला जाऊ शकतो. फक्त तुम्हाला त्यांना सांगून द्यायचं की हे प्रश्न चुकीचे आहे, याचे उत्तर चुकीचे आहे. ते नक्की त्यावर मित्रांनो आक्षेप घेतील आणि लवकरात लवकर ते प्रश्न बरोबर करतील किंवा तुम्हाला त्या ठिकाणी गुण वाढवून देतील आणि त्यामध्ये बदल करतील. पुढे बघा, सर्वांनी चुकीच्या प्रश्नाला चुकीच्या पर्यायाला ऑब्जेक्शन घ्या. एक एक मार्क खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, म्हणून विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एक एक मार्क जर पाहिजे असेल तर तुम्हाला ठिकाणी ऑब्जेक्शन घ्यावे लागणार आहे. अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. आणि विद्यार्थी मित्रांनो कसं घ्यायचं सर्व माहिती प्रोव्हाइड करून दिली आहे. हेल्पलाईन नंबर त्यावर तुम्हाला कॉल करायचे आहे, त्यांना सांगायचे सर्व माहिती, जेणेकरून विद्यार्थी मित्रांनो त्यांच्या लक्षामध्ये संपूर्ण चूक येऊन जाईल. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पुढच्या नवीन अपडेट घेऊन तोपर्यंत धन्यवाद.